अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुला अनेक संकटे आणि अनेक काळजी आहे, पण तुझा देव पाठीशी असताना त्या सर्व काही गोष्टींना मागे सोड आणि पुढे चालत राहा. जेव्हा तुमच्या जीवनात, आयुष्यात खूप काही अडचणी येतात, त्या कधीकधी देवाकडून येतात तुम्हाला असे म्हणायचे आहे. पण पूर्वकर्म हे कुणालाही सुटलेले नाही. मग ते कधी छोट्या स्वरूपात तर कधी मोठ्या स्वरूपात तुम्ही केलेल्या कर्मांचे फळाच्या स्वरूपात तुम्हाला प्राप्त होतात. कधीकधी वाईट कर्म देखील तुमच्यासमोर येऊ लागतात, तेव्हा मात्र तुम्ही ते सहन करत असताना तुम्हाला त्या वेदना, ते दुःख सहन होत नाही आणि तुम्ही याचना करू लागता, देवापुढे येता आणि देवाला प्रार्थना करू लागता. पण मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा तुमचे कर्मभोग संपतात तेव्हा तुम्ही आपोआप देवाकडे येऊ लागता आणि लगेचच काही काळातच तुम्ही ते आशीर्वाद, ते सर्व काही चांगलं आणि सर्व काही शुभ प्राप्त करू लागता. तेव्हा जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर आता विचार करणे थांबवा, कारण तुमचा शुभ काळ, आनंदी काळ सुरू झाला आहे. ज्या क्षणाला तुम्ही या संदेशाची निवड केली आहे त्या क्षणापासून तुमची ऊर्जा पवित्र होऊ लागेल. तुमच्या मनातली ती इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद, काही संकेत तुम्हाला मिळू लागतील. आता इथून पुढे तुमच्यासाठी तो शुभ काळ आहे ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे. तुम्ही तुमचे कर्माचे भोग संपवले आहेत. आता तुमच्यासाठी देवानी आनंदाची वेळ, शुभ वेळ दिली आहे. तुम्हाला चारी दिशेने आनंद प्राप्त होईल. तुम्ही ज्या समस्येशी आजपर्यंत लढत होतात ती समस्या नष्ट होण्याच्या मार्गावर तुम्हाला दिसू लागेल. तुम्ही अधिक प्रसन्न होऊ लागाल. तुमचा आत्मविश्वास, बल वाढू लागेल, कारण हे सर्व काही देव तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. म्हणून तुमचे बल वाढेल, साहस वाढेल आणि तुमचा पराक्रम देखील वाढेल. देव म्हणतात, तुझ्या चिंता नष्ट करणारा हा संदेश तू ऐकत आहेस. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. चिंतित राहू नकोस, सर्व काही तुझ्या बाजूने चांगलेच घडणार आहे. जे काही शुभ तुला प्राप्त होणार आहे त्यात बाळा, सध्याच्या परिस्थितीत तू जे काही देवाचे करत आहेस. श्रद्धेने नामस्मरण असो की श्रद्धेने तू घेतलेला संकल्प असो, तो पूर्ण करण्याच्या मार्गावर जा. कारण जेव्हा तुम्ही घेतलेले संकल्प पूर्ण इच्छेने आणि श्रद्धेने करू लागता, देवाचे स्मरण करू लागता, देवाची सेवा मनोभावे करू लागता, तर तुमच्यासाठी असे अनंत मार्ग देव उघडू लागतात. तुमच्या प्रार्थना पूर्ण होताना तुम्हाला दिसू लागतात. तुम्ही जे काही प्रार्थनेत मागतात त्यामुळे तुम्हाला ते बल, ते सामर्थ्य आणि ते चमत्कारिक आशीर्वाद देखील प्राप्त होताना दिसून येतात. देव म्हणतात, घाबरू नकोस, मी तुझ्या जवळ आहे. तुझ्यावर खूप काही प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी मी आलो आहे. माझ्याकडे बघ, तुझ्या समस्या संपतील. जर तू विश्वासाने माझ्याकडे बघशील आणि तुझ्या मनातील इच्छा प्रगट करशील. तू जे काही नामस्मरण करत आहेस ते सर्व काही माझ्यापर्यंत पोहोचत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि लाडके बाळ आहात. म्हणूनच तुम्ही हा संदेश पूर्ण श्रद्धेने, एकाग्र मनाने, एकांतात ऐकत आहात. तुमची श्रद्धा भक्ती अनंत आहे, म्हणूनच तुम्ही स्वामींना गुरु मानले आहे. तेव्हा अगदी या क्षणापासून तुमच्या मनात येणाऱ्या त्या सर्व काही समस्या स्वामींच्या चरणाशी सोपवून द्या आणि निश्चिंत राहा. तुम्हाला आता पुढील काळात जे काही प्राप्त होईल ते देवाच्या, तुमच्या गुरुच्या आशीर्वादाने तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही जर जी काही स्वामींची सेवा करता ती मनोभावे करत राहा. तुम्हाला वाटत असेल की काही गोष्टींना उशीर होत आहे, पण देव जे काही आशीर्वाद देतात ते सर्व काही योग्य वेळेवर देतात आणि यात तुम्ही मनातील शंका काढून टाका. जे काही घडत आहे ते तुमच्या कल्याणासाठी, चांगल्यासाठी घडत आहे, यावर पूर्णपणे विश्वास ठेवा. तुमचे सामर्थ्य वाढेल. तुमच्या बुद्धीत तुम्हाला ते सुचेल जे तुमच्यासाठी योग्य आहे. मग ते एखादे कार्य असो किंवा एखादा निर्णय घेणे असो. तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर चमत्कार घडू लागतील. ते तुमच्याकडे आकर्षित होईल जे तुम्हाला हवे आहे. देवांकडून प्रार्थना करताना देवाला आपल्या काही चुकांबद्दल क्षमा प्रार्थना करा. हे देवा, हे स्वामी राया, आजपर्यंत माझ्या हातून काही चुका घडल्या असतील त्यासाठी मी हात जोडून तुमची प्रार्थना करतो. मला त्या पापातून मुक्त करा. जर माझ्या हातून कुणाला काही देताना अहंकार आला असेल तर तो तुम्ही तुमच्या कृपेने नष्ट करावा. मला जेव्हा जेव्हा बलाची गरज पडेल तेव्हा तेव्हा तुम्ही मला बल द्यावे, सामर्थ्य द्यावे. माझ्या वाणीने होणाऱ्या चुकांना तुम्ही क्षमा करावे. माझ्या वाणीतून कुणाचे मन दुखावल्या गेले असेल तर त्यासाठी मी तुमची क्षमा याचना मागतो. मला त्या पापातून मुक्त करा आणि माझ्या वाणीला तो आशीर्वाद प्रदान करा की ती निरंतर कुणाचे कल्याण करेल आणि कुणासाठी प्रार्थना करेल, कुणासाठी चांगले बोलेल, यासाठी मला आशीर्वादित करा. माझ्या कर्मामुळे मी कुणाचे मन दुखावले असेल, काही कुणाच्या मनाला वेदना झाल्या असतील तर त्या पापापासून मला मुक्त करा. जो कोणी स्वामी भक्त आपल्या श्रद्धेने विश्वासाने ही प्रार्थना करेल आणि स्वामींना पूर्ण समर्पित करेल त्याचे सर्व काही दुःख स्वामी हरण करोत. स्वामी माऊली नितांत श्रद्धा आणि संपूर्ण भक्ती ठेवणाऱ्या भक्तावर निरंतर प्रसन्न होतात. काही चमत्कारही आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. तेव्हा विश्वास ठेवा. स्वामी सेवेत आला आहात तर स्वामी सेवेला अंतर देऊ नका. नामस्मरण करत असाल तर ते कधीही थांबवू नका, कारण तुमची ऊर्जा वाढवल्या जाईल. तुमचे वाटणारे संकट कितीही कठीण वाटत असले तरीही हार मानू नका, कारण तुमच्या पाठीशी हे स्वामी समर्थ जे पूर्ण जगाचे चालक मालक आहेत. तेव्हा विश्वास ठेवा स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर. ते योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येतात आणि तुमच्या सर्व काही समस्या संपवू लागतात. जेव्हा आशीर्वाद येतात तेव्हा काही संकेतही प्राप्त होतात. स्वामी शक्ती अनंत आणि अफाट आहे. ती ऊर्जा प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत राहा. स्वामी सेवा करत असताना मनात कितीदाही शंका आल्या नाही पाहिजेत. जर तुम्ही शंकाविरहित स्वामींची सेवा कराल तर नक्कीच तुमच्या आयुष्यात कितीही मोठी संकटं असली तरी स्वामी तुम्हाला तारतील आणि त्यातून मार्ग काढून देतील. स्वामी शक्ती अफाट आहे, अनंत आहे. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. तुम्ही जर स्वामींचा हा संदेश संपूर्ण ऐकला आहे, स्वीकार केला आहे तर मनोभावे श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, संपन्नता, आरोग्यता प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.